नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर, आवक आली तीन हजार छत्तीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार तीनशे अकरा, सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे त्र्याऐंशी रुपये. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती आहे जळगाव, आवक आली सदतीस क्विंटल, किमान दर आहे सात हजार चारशे, कमाल दर आहे सात हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वरोरा शेगाव, आवक आली सहा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे तुळजापूर, आवक आली दहा क्विंटल, किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. जात आहे लाल तूर.